हे आहे आमचं पूर्ण पुरणपोळीचं ताट. तुम्ही बनवली का? आम्ही पण बनवली. बघा, छान असं मस्त पुरणपोळीचं ताट आहे. या उपवास सोडायला सगळेजण. पुरणपोळी पाहिजे असेल तर ऑर्डर करा, पुरणपोळी मिळून जाईल तुम्हाला. मस्त सोनेरी कलरची पोळी भाजली बघा, तूप लावलंय. डाळ शिजवली मी, डाळ शिजवून घेतली, अगोदरच डाळ शिजवली मी. आता त्यामध्ये आम्ही काय काय टाकतोय ते तुम्हाला सांगतो. 1.5 वाटी डाळ, 1.5 वाटी म्हणजे पावशेरपेक्षा थोडीशी जास्त आहे पुरणाची डाळ शिजवलेली. त्यासाठी विलायची घेतली, बडीशोप घेतली आणि हे जायफळ आहे, ह्याच्यामध्ये तूप आहे. जेवताना तूप टाकलं की खूप टेस्टी होतं, पोळी खूप सुंदर होते, टेस्टी पण होते. गूळ टाकते मी आता. गूळ टाकलाय मी. तर स्वीकारले जाईल कोणाला पाहिजे. हे बघा, असं विरघळलं थोडंसं गूळ ह्या पुरणामध्ये विरघळला की तुम्ही हे टाकायचं बाकीचं साहित्य जे आपण काढलंय ना ते.